हे नक्कीच आमच्या कोणत्या तरी चांगल्या कर्माचं फळ आहे बरं का. काय झालं ते तुम्हाला पुढे सांगतेच. तर आज चला, आज बेत होता तो म्हणजे बिर्याणी करायचा. बिर्याणी म्हटलं की आमच्याकडे प्रॉन्सची बिर्याणी असते. तर इकडं सगळं मसाला तयार करून घेतला आहे, परत प्रॉन्स सगळे मॅरिनेट केले आणि त्यानंतर प्रॉन्सचा मसाला बनवून घेतला. आणि त्यानंतर आमचा रंगला तो म्हणजे पत्त्यांचा डाव. कधी पण आमचा विकेंड असला की रोजचा प्रोग्राम आहे, काहीतरी जेवायला खास करायचं आणि पत्त्यांचा डाव घेऊन बसायचं. पुण्यात येताना खूप जास्त टेन्शन होतं बरं का, लोक कशी भेटतात, काय होतं काय माहिती. पण इथं आल्यावर आम्हाला एवढी चांगली माणसं भेटली ना, खरंच जर वेळेस जिथं जाईल तिथं आम्हाला शेजारी एवढा चांगला भेटतो. खरंच आमच्या कोणत्या तरी पुण्याचं फळ आहे हे नक्कीच आहे बरं का. कारण एखाद्या नवीन ठिकाणी ना आपण जेवढ्या लवकर रमतो तितक्या लवकर मुलं रमत नाहीत. त्यामुळे त्यांना रमवायचं असेल तर शेजारी तितकाच चांगला लागतो. आणि त्याच पद्धतीनं आमचं बॉन्डिंग पण आता मस्त झालं आहे. त्यामुळं आमचा आठवड्याचा बेत ठरलेला असतो, मस्त एकत्र बनवून जेवण करायचं. त्यानंतर काय मग सगळ्यांचा मेहंदी कोटचे डाव. तर चला, बिर्याणी सगळ्यांना खूप जास्त आवडले, तुम्ही पण नक्की रेसिपी चेक करा. चला, बाय बाय.